हे भेटली. आज आपण बिग साईज नाही, आज आपण चिंबोऱ्याची फिशिंग करणार आहे. Crab, small crab catching.
असं भेटायला पाहिजे रे. पहिला आम्ही असं सोडातोय.
हा, आता ही तरी साईज पाहिजे काय?
सगळा नेता.
हे बघा, हे साईडला आपण उठवलंय, याच्यात हा एक छोटी साईज आहे, ती सोडू, तर ही वाला घेऊया आपण. नाश नष्ट पनवती अवदसा. काय भेटला का नाही? काय नाही भेटलाय. ते साईडला पण दोन खरबी भेटले. खरबी हे बघा कसला भेटलाय, लास्टशे पगोलीन. मस्त साईज बघा. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि Hiten Thakur vlog YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण परत एकदा आलो चिंबोर आहे ना, आणि आपण गेलेले 8च पगोल्या आणलेल्या, पण यंदा त्याच्यापेक्षा जास्त 18 पगोल्या घेऊन आलो आपण आणि तेच लोकेशनवर आलोय खोपट्याच्या इथं. तर चला बघूया आज काय भेटते आपल्याला. गेलेली एवढा काय नव्हता, पण तरी 6-7 चिंबोरी होती आणि रेसिपी पण गेलती आपण त्यांची. तर आज बघूया काय प्लॅन होते. तर मित्र खालती गेलाय, पगोल्या बांधतोय तो, इकडं मी बांधतोय ये साईडला. तो आल्यावर तुम्हाला दाखवते कसे पगोल्या बांधतात ते पहिले. तर तेच पाय मुंडे असतात तेच घेऊन आलो आज पण. चला पगोली बांधली आपण पहिली. बऱ्याच पगोल्या आहेत, आता सगळ्या बांधल्यावर तुम्हाला दाखवते. या साईडला बघा, सगळ्या आता पगोले आहेत ते बांधून घेतल्यात आपण. 18च्या 18 पगोल्या, फक्त ही एक ठेवली, बाकी सगळ्या बांधल्यात. आता चला डायरेक्ट पगोल्या टाकूया. इकडची सुरुवात केली आपण. जोर होता तो फास्ट फास्ट बरं होता, पण आज जोर एकदम हलू भरणार आहे, म्हणून आपल्याला आज मावरा भेटायचा म्हणजे चिंबोरी भेटायचे चान्सेस लय आहेत. तर आपण पहिली झिली टाकली तिथं, दुसरी झिली टाकायला घेतले. चला आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, काय भेटते काय नाही ते व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणारच आहे. ही दुसरी झिली टाकली आपण, बाकीचे जे झिले आहेत ते आपण या साईडला आता पुढे पुढे टाकत जाऊया. तर अजून एक टाकली आपण तिसरी इथं, आणि ही चौथी झिली टाकायला सुरुवात केली. आता सगळ्या आता झिल्या टाकताना दाखवते तुम्हाला, त्याच्यानंतर डायरेक्ट उचलताना दाखवीन. तर बघा आता आपण सगळ्या पगोल्या झिल्या आपल्या आहेत त्या टाकत टाकत आता लाईनीत चाललोय सरळ. बाकी इकडं टाकल्यात, 3 टाकले इकडे या साईडला, बाकी अशा टाकत टाकतच आता आपण पुढे जाणार आहोत.
चला उचलायला सुरुवात केलं आपण आता. नाही याच्यान बघा भेटला आपल्याला पहिला चिंबोरा, ज्याची साईज एकदम बारकी आहे पण ठीकठाक आहे. चला आपल्याला दोन याच्यात आता काय नाही भेटलं. आपण आलो ये साईडला, आता ये साईडला सुरुवात केलं. इकडचा सगळा उठून घेऊ.
हे बघ इथं बारीक.
नाही आज मला वाटतं सगळं बारीकच भेटतं.
काय करू ठेवू? जाऊ दे, मोठं होऊ दे.
जाऊन दे, सोडून दे. चला 4 चिंबोरी सोडली आतापर्यंत. न यो पण आता सोडला, योच चौथा आहे जो आपण सोडला आता.
तुम्ही पण सोडा.
तर मंडळी पाहिजे तसा अजून जोर भरलाय नाही न, आजचा जोर लय हळूहळू भरणार आहे ना, म्हणून एवढी आज आता थांबा लागेल आम्हाला. अजून आम्ही लवकर आलो थोडा. ठीक आहे ठीक आहे, मस्त आहे साईज याची, काय वांदा नाही. तो छोटा आहे त्याला सोडून देऊ, बाकी यो आहे तो घेऊ. मीडियम साईज बोलू शकतो आपण याला, स्मॉल साईज पण बोलू शकतो. काय बोलतात याला मित्रा? स्मॉल साईज छोटा आहे ना? चा ये नंतरच तोडायचं नाही ना? काय करायचं सोडायचा?
काय पोचा बघ, यांना सोडून देव चिल्लर पार्टीला.
सोडा. चला दोघांना पण सोडला आपण, पुढे जाऊया आता.
अरे खाली यो बघ पोचा. नाही पण बारीक बारीक.
चला सगळे जे बारीक बारीक भेटतात ते आम्ही सध्या तरी सोडतो, कारण आम्ही अजून जोर तेवढा भरलाय नाही, अजून पाणी येतंय.
नंतर आलं ते.
संध्याकाळी 7 वाजेपर्यंत जोर भरण्याचा टाइम आहे आज, तर बघूया. तर पुढच्या साईडला अजून एक आहे आपला. भाई सगळ्यांनाच बारका आणला
नाही रे, अजून पाहिजे तसं झालाय नाही.
ते का जोरवर आहे ना, जोरवर डिपेंड. आता जोर भरा लागल्यावर आपल्याला भेटल, बाकीचे हे बारकी बारकीच भेटलं ना आपल्याला.
हे बघ.
हे बघा ज्यांना आम्ही आठवा नववा असेल ना सोडला आपण.
अरे जाम सोडली. हे बघ.
हाय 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 याच्यात आहे साईज पण ठीकठाक आहे, स्मॉल साईज घेऊ शकतो ना?
हा हा.
चालेल. चला अजून आपले पुढे 4 आहेत, 4 उठवायचे आहेत, बाकी हे उठवलं आम्ही आलो आलो. एकच अंगा आहे का त्याला?
काय करू ठेवू?
काय करायचा?
तुझ्यावर आहे.
ठेवूया.
<laughs> ए नाकू अरे नाकू हा कोलिन बाय ऐसी नाही कोली वारे मंदी. चलो <laughs> डेंजर डेंजर. आता एक साईडला आपण पाग मारायला घेतलाय, बघूया काय तरी मच्छी भेटेल असं विकी बोलते, कारण आता भरते आहे ती सुरू झाले, भरत चाललाय, म्हणून आम्ही तर आता पहिला पाग मारलाय आणि बघूया काय भेटते का नाही आपल्याला. ये साईडला बघा खरबी भेटले, खरबी आणि चिंबोरा भेटला एक. चिंबोरा सोडू, खरबी घेऊन जाऊ. शेवटची झाली उचलायला, आई शपथ हाय मस्त भेटलाय ते साईडला शेवटच्या याच्यान दुसरी फेरीन. हे बघा कसला भेटलाय लास्टशे पगोलीन, मस्त साईज बघा.
असं भेटायला पाहिजे रे, पहिला आम्ही असं सोडाचो हे.
हा आता ही तरी साईज पाहिजे काय?
नरून नरून बघायला भेटली. ठेव चल.
तर मंडळी बघा ये साईडला आपण पाग मारला, त्याच्यात एक मासा आला आणि साईड बाय साईड आपण झिले टाकल्यात. आता ते झिले उठवायला जाऊया. हे बघा मासा भेट, चल ये ये भेटली. आज आपण बिग साईज नाही, आज आपण चिंबोऱ्याची फिशिंग करणार आहे. स्मॉल क्रॅब कॅचिंग. आजचा टायटल मस्त आहे. अशी छोटी छोटी चिंबोरी भेटतात आपल्याला.
पण तुला माहित आहे जे पागाला येतात ना पागाला, ते सगळा नेता मी.
हे बघा या साईडला आपण उठवलंय, याच्यात हा एक छोटी साईज आहे ती सोडू, ही वाला घेऊया आपण. वेल अँड सेल भेटलेला आम्हाला चिंबोरा. आईची कटकट.
थांब,
बघितलंच दोन्ही गेले.
एवढा काय राग.
सो आता पुढे जाऊया या ब्लॉग मध्ये, हळूहळू तुम्ही पण पुढे येत राहता. तर चला बघूया काय भेटते. जंगल सफारी करायला आलोय ते तर करूयाच, पण चिंबोरी सुद्धा पकडूयाच. चला उचला, थोडीफार तरी मोठी भेटून दे, पण भेटू दे काय मित्रा.
हा
तर बघूया या झिलीत काय भेटते आपल्याला, या पगोलीमध्ये काय भेटणार आहे. तर चला हो, हो लोल.
शेवटची पगोली उचललेली आहे आणि विकी आहे का रे? घेण्यालायक आहे, आहे घेण्यालायक. तर चला यो सुद्धा चिंबोरा घेऊया. आणि आता इथं माझी कॉमेडी चालू झालेली आहे, कारण मी जाम वैतागलोय, खरा सांगते तुम्हाला. पण व्हिडिओ बघत राहा, चॅनल बघत राहा, सबस्क्राईब ठेवा. आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. थोडा जास्त होते. चला, सुंदर अशी लोकेशन आहे जी आम्ही आज पार पाडायला आलोय. न बघू शकता तुम्ही, ही लोकेशन आहे जी आपण आलतो मगाशी, तेव्हा पाणी एकदम खाली होता ना. आता जो पाणी भरत चाललाय तो एकदम हळूहळू, म्हणजे आपण आलतो 11 वाजता ना, आता 2:30 वाजायला आले तरी पाणी भरलाय नाही. तर त्या दिवशी आपण जेव्हा आलतो तेव्हा 1 तासाच्या आत ह्यो पाणी पूर्ण भरलेला. तर बघूया आता काय भेटते. मगाशी तिकडे पण गेलीन, बहुतेक जण तिकडे पण गेलीन. आम्ही ये साईडला आहोत, इथं काय भेटत नाही. ते साईडला पण काहीच भेटत नाही, भेटते कोणालाच नाही. तर बघूया चला, विकी भाऊ अजून एक चिंबोरा घेऊन येत आहे.
नाव काय?
नाश नष्ट पनवती अवदसा.
विघ्नहर्ती.
काय भेटला का नाही? काय नाही भेटलाय. ते साईडला पण दोन दादा आहेत, त्यांना काय नाही भेटला ना. आपल्याला थोडाफार भेटलेला आहे पण तो कमी आहे असं विकीचं म्हणणं आहे. बाबा बाबा कशी मावरा हाय. मोठा मासा गलाला. यो बघ काय मावरा हाय. काय का नाही हाय ना.
काय
बाबा बाबा बाबा, ही काय कुठली मच्छी आहे ती?
ही खरबी.
खरबी टाक तिथं बोटीत टाक आपले. चला ए नको नको, फोनवर उडेल बाई.
आयला काय आहे तो?
काय
चिंबोरा आहे.
चला आता मला मंडळी शेवटची आमची फेरी असणार आहे. 3:30 वाजून गेलेत, लई टाइम झालाय ना.
भरका देवी आलेला आहे परत.
आता डायरेक्ट उठून आम्ही हाय ते बांधायला घेऊया, निघाची तयारी करूया.
याच्यान काय आलेला आहे? डॉल्फिन मासा. हे बघ
हे बघा बाबा बा, एकान तीन तीन आहेत पण त्यांची साईज एकदम बारकी आहे. काय करायचा?
काय करू? हा या बघ.
आम्हाला पण तीन तीन चाकरी बारक्याचे. काय केलं, सोडलं?
सोडलं मी ते. त्या बघ कोलब्या उरतान म्हणजे
काहीतरी हाय, मोठा मासा गलाला. जेली फिश.
हे पायवाल्याने कटकट करून दिलं, त्याच्या आईला घोडा लागला त्याच्या.
काहीतरी येऊ दे एखादा मोठा मोठा चिंबोरा आला रे आला एक नंग्याचा, एक आलाय गो चिंबोरा नंग्याचा. मस्त साईज भेटली, पण लय एकच नंगा पाहिजे. भेटला काय?
अरे भेटला त्या बघ.
भेटला ते बघ. चला.
कुठले अवदास आहे तो.
तर मंडळी चला, हीच होती आपली आजची व्हिडिओ. बघूया कशी आता चिंबोरी घरी जाऊन दाखवते. आम्हाला पण माहिती नाही टोटल किती आहेत, घरी जाऊन बघूया आपण. चला पहिले घरी जाऊन दाखवतो. यो बघा, यो आहे आजचा सगळ्यात मोठा आमच्या ह्याच्यात तरी. असा एक असते बघा. मंडळी, हा बघा आजचा मावरा, सगळ्यात मोठा मासा आपल्याला यो भेटला पागाला. आणि मग बाकीची चिंबोरी आहेत सगळे आम्ही नक्के बिके तोडली. म्हणजे मस्त मावरा भेटला तरी पण सकाळी 11ला गेलतो तर वाजले 5:30. त्याच्यात यो एकच मस्त आहे, बिग साईज बोलू शकता. ह्यो एकच मोठा भेटलाय, बाकी सगळा बारका आहे. चालेल.